नाव आलेलं आहे, त्याच्या नावाने घरकुल आलंय पण जमीनच नाहीये, ज्याच्याकडे घर नाही आणि ज्याच्याकडे जागाही नाही असा जो आपला लाभार्थी असेल, लोकांच्या घराकरता जर आपल्याला दोन पैसे द्यावे लागले तर मागे पुढे पाहण्याचं कारणच नाहीये. आणि आपण निर्णय काय घेतलाय तर पन्नास हजार रुपये आपण वाढवले आहेत, पण त्याचसोबत त्यांना विजेचं बिल हे येणार नाही की या महिन्यातच आता आपल्याला अजून दहा लाख घरं या ठिकाणी मिळणार आहे. आता आपल्याला या नवीन केंद्रातलं सरकार आल्यानंतर जवळपास वीस लाख घरांचं ज्यावेळेस आपल्याला त्यांनी एका एका टप्प्यात वीस लाख घरं ज्यावेळेस दिली त्यावेळेस मी डवले साहेबांना आणि गोरे साहेबांना म्हटलं की एक मोठा टास्क आहे आणि आकडा तर मोठा आहे पण आपण जमिनीवर करू शकणार आहोत की नाही. पण मला अतिशय आनंद आहे आणि मी म्हणजे विभागाचे सचिव खरं म्हणजे डवले साहेबांचं मी याकरता अभिनंदन करेन, पण सगळ्यांनी रेकॉर्ड टाइममध्ये या घरांना मंजुरी दिली, त्याचा पहिला हप्ता गेला, अतिशय वेगानं काम चाललेलं आहे. आणि आपलं हे काम बघितल्यानंतर माझं पुन्हा मंत्री महोदयांशी जेव्हा चर्चा झाली तर मंत्री महोदय मला असं म्हणाले की तुम्ही वेगानं काम करताय, तुमची अपेक्षा काय आहे? मी म्हटलं आमची अपेक्षा आहे की आम्ही आता वीस लाख घरं मार्गी लावलेले आहेत आणि मी आमच्या लोकांशी चर्चा केली आहे, अजून दहा एक लाख घरं जर आम्हाला मिळाली तर आम्ही सॅच्युरेशनच्या जवळपास त्या ठिकाणी पोचू. आणि मंत्री महोदयांनी एका झटक्यात सांगितलं की ठीक आहे, मी दहा लाख घरं तुम्हाला द्यायला तयार आहे शिवराज सिंग चौहान साहेबांनी. आणि मला असं वाटतं की या महिन्यातच आता आपल्याला अजून दहा लाख घरं या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे एक सॅच्युरेशनच्या पद्धतीवर आपण या ठिकाणी पोहोचतो आहोत. आणि आपण निर्णय काय घेतलाय तर या घरांच्या संदर्भात पन्नास हजार रुपये आपण वाढवले आहेत, पण त्याचसोबत आपण प्रधानमंत्री सूर्यघर योजना जी आहे त्या योजनेच्या अंतर्गत ही सगळी घरं पहिल्या दिवशीपासून सोलर घरं आपल्याला करायची आहेत. यांना विजेचं बिल हे येणार नाही तर यांच्याकडे सोलर एनेबल्ड अशा प्रकारची व्यवस्था ही आपण उभी करणार आहोत. मग लोकांच्या घराकरता जर आपल्याला दोन पैसे द्यावे लागले तर मागे पुढे पाहण्याचं कारणच नाहीये. त्यामुळे मी तर असं म्हणेन की एक हा बिलकुल मिशन मोडवर घ्या की आपल्याला जो ज्याच्याकडे घर नाही आणि ज्याच्याकडे जागाही नाही असा जो आपला लाभार्थी असेल की नाव आलेलं आहे, त्याच्या नावाने घरकुल आलंय पण जमीनच नाहीये, असं जो कॅटेगरी असेल याला जमीन द्यायचीच, त्याकरता गायरान असेल तर गायरान देऊ, त्याच्यामध्ये हद्दवाढ करून आपल्याला जर गावठाण वाढ करून देता येत असेल तर गावठाण वाढ करून देऊ. ते काही न करता जर आपल्याला त्या ठिकाणी द्यायची असेल तर त्याकरता आपलं दीनदयाल योजना आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्तही आपल्याला वाटलं की कुठे भाव जास्त आहे, काही अडचणी आहेत, तर मला असं वाटतं की एक त्याची एक स्पेशल.